पावसाळा सुरू झाला की आपल्याकडे सगळीकडे भाज्या मिळत असतात. त्यापैकी ही एक भाजी. ही भाजी सर्रास सगळीकडे मिळते आणि ही भाजी वर्षभर असते. या भाजीला टाकळा असं म्हटलं जातं. तिचे लॅटिन नाव कॅसिया टोरा, संस्कृतमध्ये याला चक्रमर्दक म्हटलं जातं. या भाजीमध्ये एमोडिन नावाचं ग्लुकोसाईड आणि क्रायझोनिक नावाचं ॲसिड असतं, जे त्वचा विकारांसाठी काम करतं. इसब, ॲलर्जी, सोरायसिस, खरूज यासारखे त्वचा विकार कमी होतात. लहान मुलांच्या पोटामध्ये कृमी झाल्यास या भाजीचा उपयोग होतो. आपण या भाजीची आज नवीन रेसिपी पाहणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य: टायकळा पाने, कोवळे तुरे, खडीसाखर, सुंठ, पांढरे तीळ, वेलची, खोबरे आणि तीळ तेल. प्रथम याची आपण कृती पाहू. या भाजीची पाने, तुरे स्वच्छ धुवून मिक्सर लावून त्याचा रस काढून घेणे. नंतर एक भांडे चुलीवर ठेवून त्यात खडीसाखर घालून ती वितळून घेणे. ती वितळल्यावर त्यात रस व किसलेले खोबरे टाकून ते परतून घेणे. ते योग्य मिश्रण झाल्यावर त्यात पांढरे तीळ, सुंठ पावडर, वेलची पूड टाकून ती चांगली परतून घेणे. ते मिश्रण योग्य शिजल्यावर एका फळीवर तेल लावून त्यावर ओतणे. ते केळीच्या पानाने त्याला योग्य आकार देणे. त्यानंतर सुरीने त्याचे योग्य प्रकारात तुकडे काढणे आणि उलट परतून ठेवणे. हे बघा, तुमचे टायकळा चुनकाप तयार झाले आहे.